जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आर पी I अशा संयुक्त युतीचे उमेदवार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज अर्धापूरमध्ये सभेचं आयोजन करण्यात आले आणि त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका, महाराष्ट्राची बुलंद तोफ, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा माननीय चित्राताई वाघजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख, महिला मोर्चाच्या ग्रामीणच्या अध्यक्षा उपस्थित असणाऱ्या आमच्या ठाकूरताई, इंगोले, डॉक्टर इंगोले सर, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आमच्या स्वामीताई, घिसेवाडताई, पूनम बंडाळेताई, प्रवीणा भोसलेताई, सगळ्या, कोमल कोमल तालुका अध्यक्ष कोमल, आमच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा दोघी पण उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या सगळ्या भगिनींना. खरं तर मान्यवरांची अनेक भाषणं झालेली आहेत, त्यावरून आपल्याला लक्षात आले की निवडणुका सुरू आहेत, लोकसभेची निवडणूक आहे, सव्वीस तारखेला मतदान आहे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार चिखलीकर साहेब यांनाच पुन्हा भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे. त्यांच्या कामावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा चिखलीकर साहेबांना उमेदवारी दिली आहे. माननीय मोदीजींचे दहा वर्षापासूनची झालेली कामं, माननीय चिखलीकर साहेबांचा असणारा जनसंपर्क आणि त्यांची कामं या जोरावरती आपण सगळ्यांनी चिखलीकर साहेबांना प्रचंड बहुमत द्यावं ही विनंती करण्यासाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. अर्धापूर भागामध्ये सगळ्यात जास्तीचा निधी माननीय चिखलीकर साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या भगिनींना विनंती करणार आहे की चिखलीकर साहेब म्हणजे सातत्याने जनसंपर्कात राहणारा नेता, सातत्याने लोकांची कामं करणारा नेता म्हणून चिखलीकर साहेबांना आपण ओळखतो. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये आपल्याला अनेक योजना दिल्या. कोविडच्या काळामध्ये लसीकरण देण्याचं काम मोदीजींनी केलं, रेशन फुकट देण्याचं काम मोदीजींनी केलं. आपल्या सगळ्यांना हाफ तिकीट म्हणजे रे बसचं तिकीट अर्ध्या तिकिटावर जातो ना आपण आता, कुणी केलं ते? मोदीजींनी केलेलं आहे. उज्ज्वला गॅस देण्याचं काम केलं, घरकुल देण्याचं काम केलं, रस्ते एकदम चांगले केले, पाण्याच्या व्यवस्था केल्या, अशा सगळ्या व्यवस्था माननीय मोदीजींनी आपल्यासाठी मागच्या दहा वर्षात केल्या. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, ही निवडणूक काही जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, सव्वीस तारखेला दोन क्रमांकावरती आपली निशाणी आहे. चिखलीकर प्रतापराव गोविंदराव निशाणी, निशाणी, आवाज नाही आला. आपली निशाणी, आपली निशाणी, माननीय मोदीजींची निशाणी, माननीय मोदीजींची निशाणी, अशोकराव चव्हाण साहेबांची निशाणी, चिखलीकर साहेबांची निशाणी, माननीय चित्राताई वाघची निशाणी, प्रणिताताईची निशाणी, आपल्या सगळ्यांची निशाणी, विजयाची निशाणी, विकासाची निशाणी, हक्काची निशाणी. या कमळावरती आपल्याला येत्या सव्वीस तारखेला दोन क्रमांकावरती चिखलीकर साहेबांचं नाव आहे, त्यांना मतदान करून भरघोस असे आशीर्वाद आपण मागे पण दिले होते आणि आता पुन्हा एकदा जास्तीचं मतदान चिखलीकर साहेबांना करावं ही विनंती या निमित्ताने करते. मला थोडंसं समोर कार्यक्रम असल्यामुळं ताईंची माफी मागून मी थोडंसं पुढच्या कार्यक्रमाला जाते आणि आपल्या सगळ्यांना पुनश्च विनंती करते, लग्नाची तारीख मोठी आहे, लग्नाला जा पण आधी मतदान करा मग लग्नाला जा, ही विनंती करून थांबते. जय हिंद, जय श्रीराम.